काल मला एका व्हिडिओ खाली कमेंट आली की ताई परफेक्ट अशा भाजणीच्या चकलीची रेसिपी शेअर करा. तर म्हटलं चला गौरायांसाठी आपण वेगवेगळ्या रेसिपी शेअर करतच आहोत, तर भाजणीची chakli सुद्धा दाखवूयात. तर त्याच्यामुळे आज आपण योग्य कृतीसह ही रेसिपी पाहणार आहोत, अगदी साधी सोपी आणि सुटसुटीत. आणि आणखीन एक वैशिष्ट्य तुम्हाला माहिती आहे का, आता भाजणीची chakli म्हटलं की खूप सगळं साहित्य गोळा करावं लागतं, प्रत्येक साहित्याचं वेगळं वेगळं प्रमाण असतं, ते भाजून घ्यावं लागतं, दळून आणावं लागतं, अशा पद्धतीचे खूप सगळे अट्टहास करावे लागतात. तर त्याच्यामुळे ज्यांना कोणाला ह्या सगळ्या गोष्टी करणं शक्य होत नाही त्यांच्यासाठी मी भाजणीचं पीठ सुद्धा अवेलेबल करून दिलेलं आहे. स्क्रीनवरती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती फक्त हाय करा, सगळी माहिती पुरवण्यात येईल. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला भाजणी घरी करणं शक्य नसेल तर अशा पद्धतीची chakli तयार करण्यासाठी पिठाची ऑर्डर मला बुक करा. आपली सगळ्यात पहिली स्टेप ती म्हणजे भाजणीची chakli तयार करण्यासाठी लागणारी भाजणी तयार करणं. प्रमाण अगदी शिस्तबद्ध आहे. म्हणजे बघा इथं आपण तांदूळ घेतलेला आहे, हा रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. 4 कप तांदूळ घ्यायचा. ज्या कपानं तांदूळ घेतलेले आहेत त्याच कपानं 2 कप हरभऱ्याची डाळ घ्यायची आणि त्याच कपानं 1 कप इथं आपण उडदाची डाळ घेतलेली आहे. आता हे झालं 1 कप. आता इथं त्याच्यानंतर येते 4 चमचे, तर 4 चमचे मुगाची डाळ, 4 चमचे पोहे आणि 4 चमचे साबुदाणा, 2 चमचे धणे आणि 2 चमचे जिरं. हे सगळे पदार्थ मी अगोदरच भाजून घेतले आहेत, तुमचा वेळ वाचावा याच्यासाठी. आता हे सगळं भाजत असताना आपल्याला दक्षता कोणती घ्यायची आहे, तर गॅसचा फ्लेम एकदम लो ठेवायचा. लो फ्लेमवरती एकदम खमंग असे हे सगळे पदार्थ भाजून घ्यायचे. कुठलाही पदार्थ जर तुमचा अर्धवट भाजला गेला तर तुमची chakli लूज पडते किंवा तेल जास्त पिते, त्याच्यामुळे भाजत असताना शिस्तबद्ध भाजायचं. तरीही जर तुम्हाला कशा पद्धतीने हे पदार्थ भाजले गेले पाहिजेत हे पाहायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा याच्या अगोदरचा एक व्हिडिओ शेअर करते, तो तुम्ही चेक करू शकता. भाजून घेतलेले हे सर्व जिन्नस आता आपण एका ताटामध्ये एकत्र करून घेऊया. अशा पद्धतीनं हे आपल्याला एकत्र करून घ्यायचे आणि गिरणीवर ना दळून आणायचे. दळून आणत असताना त्यांना म्हणायचं की ज्या पद्धतीचं आपण चकलीचं पीठ दळतो अगदी तशा पद्धतीचं हे दळून द्या. मी ही भाजणी दळून आणते तोपर्यंत तुम्ही तुमच्या फ्रेश अशा भाजणीच्या पिठाची ऑर्डर बुक करा. आपलं चकलीच्या भाजणीचं पीठ दळून आलेलं आहे आणि हे ना अशा पद्धतीचं आपल्याला बारीकसर लागतं बरं का. ज्या वेळेस तुम्ही मला ही भाजणी ऑर्डर करताल त्यावेळेसची ही जी भाजणी आहे ना ती तुम्हाला प्लेन मिळेल, म्हणजे त्याच्यामध्ये तिखट नसेल किंवा मीठ नसेल. कसं असतं, प्रत्येकाची चॉईस तिखट मिठाच्या बाबतीत वेगळी असते, त्याच्यामुळे आता मी तुम्हाला जी प्रोसेस दाखवली ना इथनं पुढे ही रेसिपी तुम्हाला कॅरी करायची आहे तुमच्या पद्धतीनुसार. आपण एक पातेलं घेतलेला आहे, गॅस ऑन करायचा आणि याच्यामध्ये आपण 2 कप पाणी ओतून घेऊ. जर तुमच्याकडे अशा पद्धतीचे कप नसतील तर कोणतीही वाटी तुम्ही घेऊ शकता.
या पाण्यामध्ये आपण इथं छोटा चमचा ओवा घेतलेला आहे. अशा पद्धतीने हातावरती चोळून टाकायचा. तीळ घेत आहोत एक मोठा चमचा. जिरं आपण जी भाजणी आहे तयार करताना सुद्धा टाकलेलं होतं, पण तरी सुद्धा इथं एक छोटा चमचा जिरं, थोडीशी म्हणजे पाव चमचा हळद. आणि आता तुम्हाला ही chakli किती तिखट करायची आहे त्या हिशोबाने तुम्ही याच्यामध्ये लाल चटणी टाकायची आहे. मी 2 छोटे चमचे ही लाल चटणी टाकून घेतेय. त्याचबरोबर 1 चमचा बेडगी मिरची पावडर, चवीनुसार मीठ. या पाण्याला आता आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. या पाण्याला उकळी यायला लागलेली आहे. आता मी गॅस स्लो करते. याच्यामध्ये आपल्याला तेल सुद्धा टाकायचं आहे. तर रेग्युलरपणे आपल्या तेलाच्या केटलीमध्ये जी पळी असते ना, ती ही पळी, म्हणजे जर तुम्ही मेजरमेंटचा स्पून घेतला तर एक मोठा चमचा म्हणजे टेबल स्पून आहे हा, 1.5 टाकायचा आहे आपल्याला, एक भरून आणि दुसरा अर्धा. जो कप आपण पाण्यासाठी वापरलेला आहे त्याच कपानं आपल्याला हे पीठ घ्यायचंय. आणि हा कप भरत असताना देखील खूप जास्त याची शीग लावायची नाही किंवा खूप जास्त दाबून भरायचा नाही. तर अशा पद्धतीनं आपल्याला हलक्या हाताने तो प्लेन करून घ्यायचा. आणि 4 म्हणजे एकूण मिळून 4 कप आपल्याला हे पीठ वापरायचं आहे. एकत्र काढून घेतलं, कारण की एक एक कप करून जर आपण ह्यात टाकत बसलो तर इकडं पाण्यामध्ये गुठळ्या होतील. तर आता 2 कप पाण्यासाठी 4 कप भाजणी सगळी एकदम टाकून घ्यायची आणि लगेच आपल्याला हे हटून घ्यायचंय. अशा पद्धतीने हे आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं आपण एकत्रित केलेलं आहे. आणि आता आपण काय करणार आहोत, गॅस बंद करायचा आहे. हे पातेलं झाकून ठेवायचंय 10 मिनिटांसाठी. 10 मिनिट झालेले आहेत आणि इथं तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं वरच्या ताटाला पाणी आलेलं आहे. म्हणजेच आपली खालची जी उकड आहे ती व्यवस्थित अशी वाफलली गेलेली आहे. आता आपण एका ताटामध्येही काढून घ्यायची. ताटात काढून घेतलेली उकड ही खूप जास्त गरम आहे, आपण त्याला हातानं मळू शकत नाही. तर त्याच्यामुळे सुरुवातीला काय करायचं, एखादा ग्लास घ्यायचा किंवा फुलपात्र घ्यायचं आणि त्यांना अशा पद्धतीनं ही उकड रगडून काढायची. आता हे पीठ छान मौसूद असं झालेलं आहे, मी याला हात लावू शकते इतपत हे नॉर्मल झालेलं आहे. आपल्याला काय करायचंय, ज्या पातेल्यामध्ये आपण उकड घेतली होती ना त्याच्यामध्ये साधारण अर्धा कप मी पाणी ओतून घेते. हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचंय. आता 2 भाग केलेले ह्या उकडीचे, तर हे आपण बाजूला ठेवलेले आणि सुरुवातीला आपण या गोळ्याची chakli करणार आहोत. तर याचा जो घट्टसरपणा आहे ना तो थोडासा आपल्याला मेंटेन करायचा आहे, म्हणजे थोडीशी हलकी अशी ही सॉफ्ट करून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी आपण हे जे कोमट करायला घेतलेलं पाणी आहे ना त्यातलं अगदी थोडं थोडं पाणी वापरायचंय आवश्यकतेनुसार, खूप जास्त पाणी एकदम टाकायचं नाही.
आणि ही उकड जरी तुम्ही पाणी टाकून मळून घेतली तरी जसा वेळ जाईल तशी तशी ही परत घट्टसर व्हायला सुरुवात होते. त्याच्यामुळे जेवढी लागतीये ना तेवढीच करून घ्यायची. आता हे पीठ आपण छान मऊसूद असं करून घेतलेलं आहे. खूप जास्तही मऊ करायचं नाही, नाहीतर मग काटे येत नाहीत, आणि खूप जास्तही घट्ट करायचं नाही, नाहीतर मग काय होतं आपली chakali निम्म्यातनंच तुटते. तर आता आपल्याला हे आपला नेहमीचाच शेवगा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. आतमधनं तेल लावायचं म्हणजे पीठ चिटकून बसत नाही. chakali करत असताना तुम्ही प्लेटमध्ये सुद्धा करू शकता किंवा अशा पद्धतीनं मी Oddyचा Uniwraps हा पेपर फॉईल घेतलेला आहे. याचा मला फायदा काय होणार आहे, मी याच्यावरतीच chakali सोडणार आहे आणि नंतर जेव्हा chakali काढायची वेळ येईल तेव्हाच मी हा पेपर सुद्धा परत एकदा रियूज करू शकते. तर आता आपण रेग्युलरपणे ज्या पद्धतीनं chakali सोडतो ना तशी सोडून घ्यायची. तुम्हाला किती लहान किंवा किती मोठी करायची त्या हिशोबानं तुम्ही याचे वेढे वाढवायचे आहेत आणि सगळ्यात शेवटचा वेढा अशा पद्धतीने चिटकवायचा. उलटण्यानं आपण chakali धरणार आहोत किंवा उचलणार आहोत त्याला अगोदर तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर अशा पद्धतीने ही chakali उचलायची आणि या तेलामध्ये अलगदपणे सोडायची. गॅसचा फ्लेम आपल्याला खूप जास्त लो करायचा नाही किंवा खूप जास्त हाय करायचा नाही. मीडियम फ्लेमवरती ही chakali तळायची म्हणजे ती जे तेल जास्त पित नाही. बऱ्याचशा जणींचं म्हणणं असतं की त्यांची chakali तेलात गेल्यानंतर तुटते, कसं काय? तर काय होतं, तेलामध्ये ज्यावेळेस आपण ही chakali सोडतो ना, सोडल्यानंतर लगेच त्याला हात लावायचा नाही. हात म्हणजे काय, तर जे उलटणं किंवा स्पॅच्युला जे काही तुम्ही घेतलं आहे ते लावायचं नाही. त्याला थोडंसं त्याचं स्वरूप धरू द्यायचं, म्हणजे थोडीशी कडक होऊ द्यायची. म्हणजे मग काय होतं, जेव्हा आपण त्याला उलटतो किंवा पलटतो त्यावेळेस ती तुटत नाही. तेलामध्ये ज्यावेळेस chakali सोडली होती त्यावेळेस ती खूप लुसलुशीत होती आणि इथं मला आता उलटण्याला ती थोडीशी हलकी फुलकी कुरकुरीत वाटायला लागलेली आहे. त्यावेळेस ही मी पलटी करून घेतलेली आहे. छान अशी आपली chakali तळली गेलेली आहे, बाजूला काढून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली chakali तयार झालेली आहे, अगदी परफेक्ट काटेदार, खूप छान अशी काटे ह्याला पडलेले आहेत आणि तशाच पद्धतीचा क्रंच सुद्धा आहे. आतनं पोकळ झालेली आहे, तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता आतमध्ये कशा पद्धतीची पोकळी निर्माण झालेली आहे. मस्त परफेक्ट असा क्रिस्पीपणा याला आलेला आहे. मला भाजणी घरी करणं शक्य नसेल तर अशा पद्धतीची chakali तयार करण्यासाठी पिठाची ऑर्डर मला बुक करा. आजची आपली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.